भारतीय जनता पार्टी महाराष्ट्र वाहतूक संघटनेच्या वतीने माननीय आमदार श्री प्रशांत साहेब ठाकूर यांच्या वाढदिवसानिमित्त रुग्णवाहिका लोक अर्पण सोहळा आणि भाजप जनसंपर्क कार्यालय उद्घाटन लोकनेते माजी खासदार श्री रामशेठ ठाकूर यांच्या हस्ते करण्यात आले.
ठाकूर या सर्व मान्यवरांना आम्ही व्यासपीठावर आमंत्रित करतो.
यावेळी भारतीय जनता पार्टीचे दिग्गज सर्व कार्यकर्ते, माजी नगरसेवक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सन्माननीय माजी नगरसेवक कळंबोली शहर अध्यक्ष भारतीय जनता पार्टी अमर.
यावेळी आमदार प्रशांत ठाकूर यांनी महाराष्ट्र वाहतूक संघटना अध्यक्ष प्रभुदास उर्फ अण्णा भोईर यांचे मनापासून कौतुक केले. तसेच या लोक अर्पण सोहळ्यात अनेक लोकांनी भारतीय जनता पार्टीत प्रवेश केला. लोकनेते रामशेठ ठाकूर यांनी प्रभुदास भोईर हे नक्कीच पुढच्या काळात यशस यशाची पायरी गाठल्याशिवाय राहणार नाहीत. अवघ्या काही महिन्यात उंच भरारी घेणारा हा कार्यकर्ता आमच्या भारतीय जनता पार्टीला लाभला, याचे करावे तेवढे कौतुक कमी आहे. लोकांच्या समस्या जाणून घेणारा प्रभुदास भोईर उर्फ अण्णा.
एवढ्या लांबून आवाज येतो.
दिलेला आहे आणि तुमच्या हस्ते उद्घाटन झालेलं आहे. काय सांगाल याबद्दल?
पनवेल महापालिकेच्या हद्दीमध्ये समाविष्ट झालेल्या प्रत्येक गावाच्या अवतीभोवती सर्व पद्धतीच्या सोयीसुविधा पुरवणं, गावामधल्या सगळ्या सोयीसुविधा देणं ही पनवेल महापालिकेची जबाबदारी आहे आणि ही जबाबदारी पनवेल महापालिकेनं पार पडली पाहिजे. याच्यासाठी भारतीय जनता पार्टी दक्ष आहे. भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून या महापालिकेच्या मार्फत दिल्या जाणाऱ्या सोयीसुविधांव्यतिरिक्त देखील भाजप सातत्यानं प्रयत्न करते आणि म्हणून आपण बघू शकतो की आपला खिडूकपाडा अशी कमान आज या ठिकाणी आपण स्वागताच्या बॅनर हा आपण पाहू शकतो. मला खात्री आहे की अशा पद्धतीच्या विविध कार्यक्रमांच्या माध्यमातून ही महापालिका आणि आपला गाव याच्याविषयी इतरांना देखील अभिमान वाटेल अशा पद्धतीचं हे आज सुशोभीकरण झालेलं आहे. त्याबद्दल मी या ठिकाणी आज हा निलेश याचं आणि त्याच्याबरोबर त्याच्या सगळ्या त्यांच्या सगळ्या सहकाऱ्यांचं, सगळ्या ग्रामस्थांचं अभिनंदन करतो.
खिडूकपाडा गाव एकत्र झाले, प्रभू प्रभू अण्णाच्या चेहऱ्यावर भरपूर हसू होतं आणि आनंद पण होता आणि तुम्ही आता त्यांचं कौतुक कौतुक सुद्धा केलंय त्यांचं तुम्ही, अजूनही मला त्यांचं कसं कौतुक करायला आपण?
तर मगाशी तिथं ना घेतलाय सगळा तो. मी प्रभू अण्णांचं मनापासून अभिनंदन करतो. सर्व सोबतचे सहकारी कार्यकर्ते आहेत. प्रभू अण्णांना आज या ठिकाणी ज्या पद्धतीनं समाजामध्ये वेगवेगळ्या पद्धतीच्या लोकांचं सहकार्य लाभतंय, ग्रामस्थ सुद्धा आता सोबत आल्यामुळं त्यांना आनंद झालेला आहे आणि सगळे ग्रामस्थ आणि सहकारी मिळून पूर्वीचा कधी ना कधीतरी राजकीय स्वरूपाचा संघर्ष होता तो सगळा विसरून सगळी मंडळी एकत्र झालेली आहेत. त्यामुळे येणाऱ्या कालावधीमध्ये खिडूकपाडा गावाचा आणि या सगळ्या परिसराचा चांगल्या पद्धतीने विकास झाल्याशिवाय राहणार नाही. सर्व नवतरुण मंडळी याच्यात जोडली गेली, महिला जोडल्या गेलेल्या आहेत, ज्येष्ठ जोडले गेले आहेत. या सगळ्यांच्या एकत्रित प्रयत्नातून या परिसराचा लवकरात लवकर विकास झाल्याशिवाय राहणार नाही.
धन्यवाद.
काय बघता यशाची पायरी सध्या आता प्रभुसाद अण्णा करतच आहे सर्व आणि त्यांच्या चेहऱ्यावर भरपूर आनंद आहे. आज बघता तुम्ही एक गाव झालेलं आहे आणि ते पर एक गाव झालेलं आहे असं ते बोलतात की आता प्रत्येक भाषणामध्ये ते सांगतात की जेव्हा आम्ही एक गाव होतो, आमच्या जे गावाची जे समस्या आहेत त्या दूर होतील. आणि आत्ताच आमदारांनी सुद्धा त्यांचं कौतुक केलंय, पण तुम्ही कसं त्यांचं कौतुक करता?
प्रभुअण्णाच्या तोंडावरती, चेहऱ्यावरती हास्य आजच फक्त आलेलं नाहीये.
हो हा हा बोल.
त्यांनी प्रभुअण्णांनी जेव्हा भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला त्या दिवसापासून आम्ही प्रभुअण्णाच्या चेहऱ्यावरती हास्य बघतोय. आणि प्रभुअण्णाबरोबर आलेली ही आमच्या कतारदाई सगळी आमची ही जी टीम आहे त्या सगळ्यांच्या चेहऱ्यावरती आम्ही हास्य बघतोय. कारण त्यांना आता माहिती आहे की ते आले, थोडं उशिरा आले पण योग्य ठिकाणी आले. त्यामुळे आता जे परिवर्तन करायचं, अख्खं गाव प्रभुअण्णाबरोबर अख्खं गाव आता बरोबर झालं, याचं कारण विकास आम्हाला एकत्रित करायचा आहे. आणि प्रभुअण्णाच्या मार्ग नेतृत्वाखाली प्रशांतजी ठाकूर आमदार आपले आहेत, त्यांच्या नेतृत्वाखाली आपले रामशेठजी ठाकूर असतील, जय म्हात्रे साहेब असतील किंवा विक्रांतजी पाटील आमदार असतील, या सगळ्यांच्या नेतृत्वाखाली आपल्याला प्रत्येक गावाचा विकास करण्याचा कॉन्फिडन्स प्रभुअण्णाला आता आलेला आहे. त्यामुळे त्याच्या चेहऱ्यावरती हास्य आहे आणि त्या माध्यमातून हे एकच गाव नाही, असे अनेक गावांचं परिवर्तन तुम्हाला आता थोड्याच दिवसामध्ये दिसेल.
पण त्यांना माहीत नाही. अरे बाबा हो, तुम्ही जे आता परत माझ्यासाठी तुम्ही काही तरी आले होते ते तुम्ही आले, पण तुम्ही एक लक्षात ठेवा का तुम्ही विचार करा की आपल्या गावामध्ये वीस पंचवीस वर्षानंतर रामशेठ साहेब आलेले आहेत, म्हणजे किती मोठी गोष्ट आहे. हा, अरे बाबा हो, आपण किती शिकला, काय विकास, काय बघताय तुम्ही? आणि एवढे वर्ष तुम्ही सर्व बघता, आपण पुढे गावाला बघतोय, आपण तिथे तेच त्याच गोष्टी. आता काय, आता बघा दादाचा आपल्या चारही बाजूने आपल्या गावात विकास पुढे चालू आहे, चारही बाजूने आपल्या गावाला खड्डे होते. दादाने फोन केला तर आता हे रोडचं काम चालू झालं, म्हणजे चारही बाजूने रस्ते झाले आणि कुठलीही समस्या असली तर आपण हक्काने सांगू शकतो आणि आपलं काम होऊ शकतो. तर याच्यापेक्षा मोठी गोष्ट आपल्या गावासाठी कुठली नाही. कारण का असतं, माणूस किती मोठा झाला तर त्याच्यासाठी आपला गाव पहिला असतो. आणि मला माझा असं वाटतं की सर्वात पहिले प्रसंगाचा आभार मानेन खरंच दादा, कारण की मी एक संघर्षच करत असतो प्रत्येक इलेक्शनला. तर काय आता पण आता माझा पूर्ण गाव भेटला तर माझा संघर्ष त्यावेळेला बोललो, आता बोललो, आता तर पूर्ण गाव माझा पूर्ण आला. ते बोलतात ना, अशी लोक आहेत ना, असा पक्ष आहे तो म्हणजे लोकांना म्हणजे बोलतात तर नाही नाही नाही, अशी लोक थांबून ठेवतात, विकासापासून थांबून ठेवतात. तर खरं सांगतो, तुमचा जो आशीर्वाद पनवेल तालुक्याला आणि उरण उरण तालुक्याला आहे, खरंच आज आम्ही म्हणजे स्वप्नामध्ये आमचं स्वप्न होता तर अरे काय नाव ऐकलं तर पसंत करू, अरे आता कसा काय हे कसं आहे म्हणजे अशी नावं ऐकून आम्ही म्हणजे म्हणजे शॉकच होतो. पण आता आम्ही त्यांच्या जवळ भाषण करतो की याच्यापेक्षा मोठी गोष्ट आम्हाला कुठलीच नाही. आणि आम्ही खरंच अरे आमचं बोलत नाही तर माझं पण आहे तर बोलतो, मी माझी बोलत आहे माझ्या गावात.